आजचा विचार आहे अमेरिकेचे महान राष्ट्राध्यक्ष आणि समाज सुधारक अब्राहम लिंकन यांचा. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांचं वचन, आपल्या आजच्या प्रयत्नांमुळेच उद्याचे भविष्य बदलते. आपल्या प्रत्येक क्षणातील मेहनत आणि प्रयत्न भविष्य घडवतात. आज आपण केलेली मेहनत उद्या आपले जीवन आणि समाज बदलू शकते. लिंकनने देशावर अन्याय, गुलामगिरी आणि विभाजन यांचा सामना करत सातत्याने प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांमुळे आज अमेरिकेतील लोकांना स्वतंत्रता आणि न्याय मिळाले. म्हणून मित्रांनो, आपल्या आजच्या कृतींवर लक्ष ठेवा, सतत प्रयत्न करा आणि भविष्य घडवा. कारण जे आपण आज करतो त्याचाच प्रभाव उद्याच्या आयुष्यावर पडतो. पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.